सोलापूर येथील आमदार विजयकुमार देशमुख तसेच ब्रह्मदेव मोरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब मोरे, कार्याध्यक्ष प्रमोद मोरे यांच्या हस्ते आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमदार विजयकुमार देशमुख यांच्या कार्यालय नवी पेठ सोलापूर येथे सोलापूर येथील सर्व आशा स्वयंसेविका यांना ॲप्रॉन वाटप झाले. राष्ट्रीय आरोग्य अभियान सोलापूर महानगरपालिका अंतर्गत कार्यरत असलेल्या सहाशे एक अशा सर्व आशा स्वयंसेविकांना दिवाळी भेट म्हणून हे ॲप्रॉन देण्यात आलं. आशा स्वयंसेविका यांच्या सेवा, समर्पण व संघर्ष करणाऱ्या आशा सेविकांना सन्मानित करण्यात आलं. याप्रसंगी नरेंद्र काळे, संजय कोळी, प्रसाद कुलकर्णी, शिवानंद पाटील, दिनेश घोडके व अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब मोरे यांनी केला, तर हा कार्यक्रम प्रतिष्ठानचे आधारस्तंभ कार्याध्यक्ष प्रमोद मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्राध्यापक संजय टोंपे यांनी केला व कार्यक्रमाचा समारोप सर्वांनी दूध वाटपानं केला आहे. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, आज चोवीस तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.